नमस्कार, K J news India चॅनलवर आपले स्वागत आहे. मी सीमा नेत्रगावकर. बघूयात आजच्या ठळक बातम्या. बावगे एस के रोडेवार विजयकुमार पंचायत समितीतून त्यांची बदली झाल्यामुळे निरोप समारंभ संपन्न. देवणी पंचायतीचे चांगले कर्मचारी बदली झाल्यामुळे आम्हाला त्यांची उणीव भासणार. सागर वरंडेकर गट विकास अधिकारी. देवणी पंचायत समिती सभागृहात निरोप समारंभ ठेवण्यात आले होते. या निरोप प्रसंगी निमित्त बावगे सचिन म्हणाले की आज माझा निरोप नसून मी माझी आठवण या पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यांमध्ये ठेवत आहे. माझ्याविषयी तळमळ असणारे सर्व कर्मचारी होते. खरं मला तिथे गेल्यानंतरही मला देवणीची आठवण शंभर टक्के होणार आहे, कारण मी या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून नोकरी म्हणून काम करत आहे. प्रत्येक विभागात काम केलं आहे. मला माझ्या जीवनामध्ये सागर वरंडेकर गट विकास अधिकारी अशी लाभणार नाहीत, कारण उच्च शिक्षित असणारा देवणीत गट विकास अधिकारी रुजू झाल्यापासून सर्वच कर्मचाऱ्यांची बैठक घेऊन जी शासनाची काम आहेत प्रत्येकाला दे देण्याचे काम सातत्य करत असतात, म्हणून त्यांची आठवण सतत राहील. माझी बदली उदगीर ग्रामीण पाणी पुरवठा विभाग कार्यालयात झाली आहे. मी या ठिकाणी सर्व कर्मचाऱ्यांचे उत्तम नेतृत्व, समन्वय आणि राबविण्यात येणार येणारे प्रत्येक कार्यक्रम शासकीय योजने हे सचोटीने पूर्ण करण्याची कुशलता होती, म्हणून सर्व कर्मचारी चांगले सबब ठेवले आहे. या याही पुढे देवणी पंचायत समितीचे नाव मी नावलौकिक करणार आहे. खरंच मला जाऊ वाटत नाही ठिकाणातून, पण प्रशासनाच्या दृष्टिकोनातून माझी बदली झाली आहे. मी त्या ठिकाणी जाणार आहे आणि देवणी पंचायत समितीचे माझे सर्व कर्मचारी, सेवक, शिपाई यांना माझ्याकडून आभार व्यक्त करतो. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती सागर वरंडेकर, गट विकास अधिकारी देवणी, शिंदाळकर एस पी गट शिक्षण अधिकारी मुळे डी एल, पत्रकार लक्ष्मण रणदिवे, माचेवाड व्ही एम, कनिष्ठ प्रशासक अधिकारी Suryavanshi Sangram A P O Gandhale sir, Vanjate sir, Suryavanshi P B, Kamble D B, Kasle Ganesh, Sharad Patil, Shaikh A A G, Swami B G, Gursudkar sir, Joshi ग्रामसेवक Mule Namdev, Digambar Randive. K J news India Marathi जिल्हा प्रतिनिधी लक्ष्मण रणदिवे.
त्यांच्या फायद्याचं होतं, त्यांच्या मुली शिक्षण वगैरे होतं, त्यामुळे त्यांना जाणं गरजेचं होतं. आता राहतो प्रश्न ऑफिसमधला, तर कर्मचारी आणि अधिकारी यांच्यात रिलेशन कसं असावं याचं उत्तम उदाहरण म्हणजे बावगे. कारण एखादी गोष्ट हवी असल्यानंतर ती सर होत नाही किंवा शक्य नाही हे शब्द मी ऐकलेच नाही. कारण माझ्या ज्या काही मागण्या असायच्या किंवा जे काही मी मागायचो ते ऑफिस संबंधित असायचं, जे त्यांच्या डिपार्टमेंट नसायचं. एक तर पंचायत असायचं किंवा आस्थापन असायचं. शिक्षण विषयी मी खूप म्हणजे नाही विचारलं प्रश्न. शिक्षण विषयी मला एकच गोष्ट माहिती होती, जीपीएफ. कारण ते रोज जीपीएफ ची बिल घेऊन यायचे. मी म्हणायचो संपते का नाही, किती रोज आणायचं. ते सांगायचे की मग मी त्यांना विचारलं जीपीएफ कशासाठी करतात, तर ते सांगायचे या गोष्टीसाठी शिक्षकांना गरज पडते किंवा असं लागतं काहीतरी, हे सांगायचे. मग इथून पुढे काय होईल की जीपीएफचं बिल आलं तर बावगेची आठवण मला नक्कीच येईल, एवढं मात्र मी या, या ठिकाणी सांगू इच्छितो. त्या, त्यांना पुढील वाटचालीसाठी उदगीर येथे जात आहेत, त्यासाठी मी ॲज अ बीडीओ म्हणून आणि एक मित्र म्हणून, मित्र म्हणण्यापेक्षा एक वयाने कमी असलेला मित्र म्हणून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.